लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दिवसेंदिवस गुंडगिरी वाढत चाललेली असून सर्वसामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. अगदी किरकोळ कारणावरून थेट हाणामारी, वाहनांची तोडफोड आणि खुनाच्या घटना घडू लागलेल्या आहे. दरम्यान आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि महिला शहराध्यक्ष योगिता अहेर यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी एक अतिशय वाईट अनुभव घेतलाय. गाडी हळू चालवण्यास सांगितल्याचा राग आल्यानं एका टोळक्यानं त्यांच्या घरावर हल्ला केलेला आहे. योगिता आहेर यांच्यासह त्यांच्या भावावर आणि मुलावर हल्ला करण्यात आलाय. सहा ते सात जणांकडून घरावर दगडफेक करत हा हल्ला करण्यात आलेला आहे. दरम्यान सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत हा प्रकार घडलेला आहे. योगिता आहेर यांनी या संदर्भात फिर्याद दाखल केलेली आहे. योगिता आहेर यांच्या तक्रारीवरून सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या सर्व संदर्भात योगिता आहेर यांनी आपबीती कथन केली आहे.
घ्यायला लागले तितक्यात मागून एक भरधाव वेगाने मोटरसायकल आली आणि इंडिकेटर बघून त्याने खरं गरजेचं होतं थांबणं, पण तो थांबला नाही. थांबून त्याने पुढे गाडी नेली आणि मागे आणखीन थांबून शिवीगाळ करायला लागला डायरेक्ट की तुम्हाला गाड्या चालवता येत नाही का, तुम्ही असं कसं गाड्या चालवतात वगैरे असं काहीतरी बोलायला लागला. आई बहिणींवर शिव्या द्यायला लागला. म्हणून माझा मुलगा म्हटला, अरे बाबा चुकला असेल जाऊ दे, सोडून दे. मी पण त्याला बोलले, अरे बाबा जाऊ दे, रोजचंच असतं हे सगळ्या गोष्टी. मग याच्यावरनं त्याने डायरेक्ट शिवीगाळ केली, माझ्यावर हल्ला केला, माझ्या मुलावर दगडफेक केली आणि त्या क्षणाला आम्ही मुलाला मध्ये टाकलं गेटमध्ये गाडी बंद करून आणि त्याने कोणाला तरी फोन लावला आणि फोनवर असं सांगितलं की ताबडतोब दहा पंधरा मुलं घेऊन ह्या बंगल्यावर या, मला इथे ह्या लोकांनी असं असं काय केलेलं आहे आणि तुम्ही यांना आज आपल्याला सोडायचंच नाही, अशा पद्धतीची धमकी न कळत आम्हाला दिली. आणि त्या क्षणाला तेवढ्या पाच मिनटाच्या मध्ये त्याचे दहा पंधरा मु मुलं आले, पण त्या तीन मुलांनी येऊन दोन तीन मुलांनी पुढे आमच्या घरावर दगडफेक केली, माझ्यावर हल्ला केला, माझ्या भावावर हल्ला केला, आम्हाला खाली पाडून मारलं आणि आम माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. अशा पद्धतीचं आजचं हे कृत्य घडलेलं आहे जे अगदी वाईट आहे. शब्द नाही आहेत माझ्याकडे आज बोलायला.
जी तुम्ही तक्रार दिली आता.
हो, आज मी सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.